लवकरच ashadi ekadashi आहे आणि त्यामुळे सध्या सगळेच वारकरी पंढरपूरच्या दिशेनं वाटचाल करताना दिसत आहेत. तर या वारीत काही मराठी कलाकार देखील सहभागी होत आहेत. माधुरी पवार, अभिनेत्री माधुरी पवार सध्या वारीत वारकऱ्यांसोबत दिसतीये. तर यावेळी ती वारीत चालणाऱ्या भक्तांची सेवा करतानाही दिसली. संदीप पाठक, अभिनेता संदीप पाठक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वारीत सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. संदीपनं वारकऱ्यांसोबत संवादही साधला. प्राजक्ता गायकवाड, अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड देखील काहीच दिवसांपूर्वी वारीत सहभागी झाली होती. याशिवाय अभिनेत्री दीप्ती भागवत देखील तुळशी वृंदावनासह वारीत चालताना दिसली. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.